नमस्कार, Sunita's Kitchen तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजची रेसिपी आपली आहे, आपण करतोय कांद्याची पातीची भाजी. चला तर आपण साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, इथे मी कांद्याच्या पातीची भाजी घेतली आणि ही मी चांगली मस्त अशी स्वच्छ धुवून घेतले आणि एकदम कोवळी भाजी भेटलेली आहे मला. आणि ही भाजी आपण मुगाच्या डाळीत बनवणार आहोत. तर ही मुगाची डाळ मी भिजत घातली होती. आणि इथे एक मीडियम साईजचा कांदा घेतलाय कापून आणि ह्याच्यात मी अशी मिरची आणि लसूण हा कुटून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये आणि एक छोटा टोमॅटो असा कापून घेतलेला आहे. तर आता आपण भाजी कापून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया. एकदम साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीची भाजी तुम्हाला मी करून दाखवणार आहे कांद्याची पात. तर ही बघा आपली भाजी कापून झालेली आहे. मी आता गॅस पेटवून घेते. कढई ठेवलाय गॅसवरती. कढई थोडा गरम होऊ द्या. कढई आपले गरम झालेले आहे. तेल टाकून घेते मी. हे बघा, दोन पळ्या मी तेल टाकून घेतले याच्यामध्ये. तेल गरम झालं, आपल्याला थोडीशी मोहरी टाकायची आहे आतमध्ये. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. आता हे बघा, थोडे जिरे टाकून घेतले, म्हणजे अर्धा अर्धा चमचा मी जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. गॅस बारीक केलाय थोडा. आणि हिंग पण टाकलाय मी पाव चमचा. आता आपल्याला लसूण आणि मिरची घेतलेली आहे ना ठेचून, ते टाकून घेते. गॅस बारीक करून घेतलाय मी. कांदा टाकून घेते. तर कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला ह्याला असं तळून घ्यायचं आहे याच्यामध्ये. गॅस थोडा वाढवते मी, मीडियम गॅसवर घेते करून. ही भाजी अशा पद्धतीने केली ना खायला खूप टेस्टी लागते. आता कांदा आपला परतून झालाय, टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो पण थोडा नरम झाला पाहिजे. आता आपली भाजी आहे ना ती टाकून घेते.
आता हे परतून घेतले मी. ह्याला दोन मिनिटं अशी वाफ द्यायची आपल्याला, नंतरला पाणी थोडं टाकायचं आहे बारीक गॅसवरती. आता दोन मिनिटं झालेत, मी बघते भाजी आपली. आता ह्याच्यात आपण थोडं पाणी टाकायचं आहे आणि थोडी शिजून द्यायची आपल्याला, जास्त नाही पण थोडं. हे बघा मी एवढंच पाणी टाकले आणि ही भाजी आता शिजून घेते. आणि मी मीठ टाकलेलं नाही त्याच्यामध्ये, तर मीठ टाकते. आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. परत एकजीव करून घ्यायचे आणि हिला आता आपल्याला शिजून द्यायचे. तर चला बघूया आपली भाजी कितपर्यंत शिजले. ही बघा, आता आपण काय करायचं, ही डाळ आहे ना याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि आणखी दोन मिनिटं आपल्याला ही शिजवून याची वाफ काढून घ्यायची. आता आपल्याला ह्याच्यावरती झाकण नाही ठेवायचं आहे, हे अशीच वाफ काढून घ्यायची. तरी बघा आपली दोन मिनिटं झालेत आणि ही भाजी आपली झालेली आहे. हे बघा, ही डाळ आहे ना आपल्याला जास्त नाही शिजवायची, मग मजा येत नाही. थोडी जरा अशी कच्ची पक्की डाळ ह्याच्यात ठेवायला लागते, म्हणजे खायला एकदम टेस्टी लागते ही भाजी. आता मी गॅस बंद करून घेते. तर इथं आपली कांद्याच्या पातीची भाजी बनवून तयार झाले आणि ज्वारीची भाकरी. या बरं गरमागरम भाजी आणि भाकरी खायला. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.